म्हणजे आता पिऊन नाटकं करायची का?
ravan करा रात्री आयो
कोण तू पिऊन काय करतो का?
पिऊन नाही मी यांनी विचार तर मी चांगलं होऊ लागलो.
जीना है तो पापा शराब मत पीना, जीना है तो पापा शराब मत पीना। इसने कईयों की, इसने कईयों की खुशियाँ छीना। जीना है तो पापा शराब मत पीना, जीना है तो पापा शराब मत पीना। कड़ी मेहनत से चार पैसे कमाते हो, आधी से ज्यादा तो
अगदी मोलाचा संदेश या गीतामधून आपणास मिळतोय. म्हणजे शराब पिणं म्हणजे आपल्या लहान लेकरांची कुटुंबाची होळी केल्यासारखं आहे.
आधी से ज्यादा तो शराब पे उड़ाते हो। बेच दिया तूने, बेच दिया तूने अंगूठी
खूप सुंदर अभिनय आहे परीचा. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. जीना हो तो पापा शराब मत पीना.
जीना है तो पापा शराब मत पीना।
ती मुलगी आपल्या वडिलांना विनंती करते की कृपया आपण बाटली सोडून द्या, पण वडील काही बाटली सोडायला तयार.
उसी चार पैसे में मैं पढ़ जाऊंगी, भाई बहन को भी आगे बढ़ाऊंगी। उसी चार पैसे में मैं पढ़ जाऊंगी, भाई बहन को भी आगे बढ़ाऊंगी। कहते हैं लोग तेरा, कहते हैं लोग तेरा बाप है कमीना। जीना है तो पापा शराब मत पीना, जीना है तो पापा शराब मत पीना.
Live ravan live
युट्यूबला
बड़ी मुश्किल से अम्मा
रेंज
B S N L
को चलाती है, खुद भूखी रह के वो सबको खिलाती है.
B S N L range आहे. मग आमच्या कार्डाला का काय झालंय ravan? अरे मला काहीच नाही बी एस एन एल.
खरोखर आई स्वतः उपाशी राहते, परंतु आपल्या लेकरा बाळांना खाऊ घालते.
फाय जी मोबाईलला आहे.
घर को चलाती है, खुद भूखी रह के वो
केवळ
हे फाय जी सिम फोर जी लय रेंज पकडे का?
तिची एकच इच्छा
तसं नाही काय.
नाही.
असते की आपल्या नवऱ्याने दारू पिणं सोडून द्यावं.
काय तर क- झालंय ना का, बऱ्याच फोनले नाही आले रेंज.
अरे
दादाच्या फोनला नाही.
जीना है तो बाबा शराब मत पीना, जीना है तो बाबा शराब मत पीना.
फाय जी मोबाईल आहे. बी एस एन एल बघ लाईव्ह रेंज काय ना लाईव्ह फाय जी मोबाईल बदला ना. बदलू रे.
खूप सुंदर गीत सादरीकरण केलं परी आणि कार्तिक. इकडे तुम्ही दोघी पुढं.
हो संजय मामा.
तुम्हाला जगन्नाथ भवारी यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस आहे.
हे बरी नक्की
घ्या आर्यन फोटो घ्या.
मारते आलाय बावड्या.
त्यानंतर
नाही नाही.
सुशीलाताई राजू सामिरे बचत गट सी आर पी यांच्याकडून देखील एकशे एक रुपये बक्षीस शाळेसाठी आलेलं आहे. अरुण भांगरे यांच्याकडून देखील दोनशे रुपये बक्षीस शाळेसाठी आलेलं आहे. अ, हा फक्त बक्षीस देताय, खूप छान आहे. याच्यातून निश्चितच विद्यार्थ्यांची काहीतरी प्रगतीसाठी पाऊल उचलू आपण, परंतु या गीतातून जो मोलाचा संदेश दिलेला आहे हा संदेश फार महत्वाचा आहे. हा संदेश कृपया आपण आपल्या जीवनामध्ये याचा अंगीकार करावा. माध्यमिक विद्यालय देवगाव adivasi नृत्य adivasi गीत आपल्या समोर सादर.